गणेशोत्सवाच्या काळामध्ये महालक्ष्मी गौराई बसवण्याची परंपरा असून महालक्ष्मीची येवल्याच्या विविध घरांमध्ये स्थापना करण्यात येत असते. याच महालक्ष्मीचे मुखवटे तयार करण्यात कारागीर व्यस्त असून महालक्ष्मीच्या मूर्ती व इतर सजावट साहित्यांच्या किमतीत 30 ते 40 टक्केनं वाढ झाली आहे. येवल्यातील सुरेश विश्वंभर हे गेल्या 20 वर्षांपासून महालक्ष्मीच्या मूर्ती तयार करण्याचं काम करत असून महाराष्ट्रासह येवला शहरामध्ये गणपती उत्सवामध्ये महालक्ष्मी गौरी बसवण्याची परंपरा असून याच महालक्ष्मीच्या मुखवटे तसेच इतर साहित्यामध्ये 30 ते 40 टक्केनं वाढ झाली आहे. यावेळी शाडू मातीचे देखील मुखवटे, वेगवेगळ्या प्रकारचे महालक्ष्मीचे सजावट साहित्य देखील बाजारात दाखल झाले असून या साहित्यांच्या किमतीत 30 ते 40 टक्क्यांना वाढ झाली असल्याची माहिती कारागिरांनी दिली आहे. 3 दिवस चालणारा हा महालक्ष्मीचा सोहळा असून याच महालक्ष्मीकरता लागणारे मुखवटे तसेच इतर साहित्याच्या कामात कारागिरी व्यस्त असल्याचे चित्र येवल्यात दिसून येत आहे.
नमस्कार, माझं नाव राहुल विश्वंभर. आम्ही जवळपास 20 वर्षापासून गौराई बनवण्याच्या व्यवसायात आहे. आमच्याकडे शाडू मुखवटे, पितळी महालक्ष्मी आहे, स्टीलच्या महालक्ष्मी आहे. आता यावर्षी नवीन कापडी महालक्ष्मी पण आम्ही तयार केलेल्या आहेत. दरवर्षी गणपती बसल्यानंतर 2 दिवसानंतर, 2 ते 3 दिवसामध्ये गौराईची बी स्थापना होते. तर आता आमचं सर्व जी कार्यकृती ती आता अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी कच्च्या मालाचा भाव वाढल्यामुळे महालक्ष्मीमध्ये आणि गौराईमध्ये बी मालामध्ये थोडेसे 20 ते 25 टक्क्यापर्यंत भाव वाढ झालेली आहे.